नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. जगातील सर्वात श्रीमंत उद्योगपती एलॉन मस्क यांनी व्यक्त केलंय मत, ए आयद्वारे E V M machine hack केले जाऊ शकते, अमेरिकेच्या निवडणुकीत याचा वापर करू नये. जरांगे पाटलांच्या भेटीला नेत्यांचा राबता सुरूच. खासदार निलेश लंकेंनी रुग्णालयात जात केली विचारपूस, आरक्षणावरही केले महत्त्वाचे भाष्य. वायकरांची खासदारकी राहणार की जाणार, निकाल संशयाच्या भोवऱ्यात. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातील घडामोडीनंतर हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरील मशिदी आणि दर्ग्यांचे अतिक्रमण हटवा, भाजप आमदार टी राजांची मागणी. पुन्हा हिंदू राष्ट्र निर्मातीचा दावा त्यांनी केला. जपानमध्ये दुर्मिळ अशा मांस खाणाऱ्या जीवाणूमुळे एक रोग पसरत आहे, ज्यामुळे अठ्ठेचाळीस तासाच्या आत रुग्णाचा मृत्यू होऊ शकतो. या आजाराच्या संसर्गामुळे अंग दुखणे, सूज येणे, ताप येणे, रक्तदाब कमी होणे अशी लक्षणं दिसतात. नागरिकांच्या विरोधानंतर स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय तुर्तास मागे, त्यामुळे घरगुती वीज ग्राहकांना काहीशा प्रमाणात दिलासा. N C E R T बारावीच्या पुस्तकातून बाबरी मशिदीचे नाव काढून टाकण्यात आले आहे. नवीन पुस्तकात त्याचे वर्णन तीन घुमट रचना असे करण्यात आले आहे. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एस टीचा मासिक पास थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहे. रविवारी एका भक्ताने तब्बल बेचाळीस लाख रुपये किमतीचा सुवर्ण मुकुट साईबाबा चरणी अर्पण केला आहे. दानशूर साई भक्त तामिळनाडू राज्यातील असल्याची माहिती समोर येत आहे. भडक विधानांमुळे सतत चर्चेत राहणारे भाजपचे आमदार टी राजा सिंह यांना तेलंगणा पोलिसांनी अटक केली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.